आपली सगळ्यांची फेवरेट डिश भरलेली चिंबोरी, भेजा तवा फ्राय, वजरी मसाला. समोर बघताय पापलेट तवा फ्राय, आगरी स्टाईल मुंडी. समोर एक वेगळी डिश बघायला मिळते, Chicken आलू रोस्ट, आपली तांदळाची भाकरी. तर नमस्कार मंडळी, मी Ganesh Koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर मंडळी, आज आपण आहोत आपल्याच गावात बेलपाडा. बेलपाडा म्हणजे माहिती आहे मच्छीचा खजाना बेलपाडा. आणि मच्छीच्या खजान्यामध्ये एक जबरदस्त Dhaba ओपन झाला तो आपल्या मित्राचाच प्रसाद पाटीलचा. तर धाब्यावर आज आपण आलो होतो आणि धाब्यावरच्या ज्या डिशेस आहेत स्पेशली बोलाल तर आपल्या आगरी कोळी डिशेस, गावठी आयटम, चिंबोऱ्या, कोलब्या, करपाली सगळं तिथे भेटतंय. काय डिश जास्त डिश काय दाखवणार नाही, जेवढे अवेलेबल आहेत तेवढे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. लोकेशन वगैरे सगळं खाली आहे, डिटेल्स भेटेल तुम्हाला. आणि असल्या या बघू शकताय असल्या लोकेशनमध्ये असला Dhaba आहे, मजाच मजा आहे ना. तर चला आता आपण जाऊया धाब्यामध्ये. धाब्यामध्ये काय काय डिश आहे ते मग दाखवतोय. तर समोर काउंटर आहे, करण आहे काउंटरवर, आणि इकडं आपला किचन आहे. तर आपल्यासोबत हे आहे त्यांचं हॉटेल आणि आपल्यासोबत मालक प्रसाद पाटील. हा त्यांचा Dhaba, हॉटेल नाही सॉरी Dhaba आहे. तुम्ही बसायची थोडीशी अरेंजमेंट बघू शकताय. ऑलरेडी बसले आहेत मित्र, सगळे आपलेच मित्र आहेत, बसले ऑलरेडी. तर चला आता आपण सगळ्यात पहिला बाकीच्या गोष्टी सोडू. वर्षा काय काय आहे
आपले काय भेजा आहे, पापलेट आहे, चिंबोरी आहे, पाया, मुंडी, गावठी आयटम, चिंबोरी आपली मेन स्पेशल.
म्हणजे खाडींचे आयटम, गावठी आयटम, स्पेशल चिंबोरी, सगळ्या भरपूर मला तुमच्याकडं जे तुम्हाला कुठं भेटलं नसेल ते सगळे आयटम इथं म्हणजे आहेत आपल्याकडं अवेलेबल. जे पाहिजे ते भेटेल. खाडीतली मच्छी पण भेटेल. गावठी स्पेशल आयटम त्यांच्याकडे आहेत ना, ते आपण टेस्ट करणार आहोत. त्याचे काय काय आहे टेस्ट करू, नंतर मी सांगणार आहे कशी त्यांची टेस्ट वगैरे काय असणार आहे, ऑर्डर टायमिंग वगैरे काय असणार आहे, सगळं सांगणार आहे. बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा.
अरे नाही, नेटला येत नाही, रेंज नव्हती. मी मग बनवलं.
हे आपले मामा आहेत कुक. मामा काय बनवता?
मुंडी स्पेशल,
मुंडी कडक
आगरी पद्धतीतली स्पेशल मुंडी आणि घरगुती एकदम स्पेशल मसाला.
मुंडी बनवायचं काम चालू आहे. काय बनवलं मामा या?
स्पेशल वजरी आपली आगरी पद्धतीची स्पेशल मसाला आहे. बहिरीनाथ धाब्यावर खास बनवलेला स्पेशल मसाला आहे.
मामा काय आणलास?
ही स्पेशल मुंडी आहे, स्पेशल वजरी, खास आगरी पद्धतीची बनवलेली स्पेशल वजरी आणि मुंडी, त्याच्यात गावठी बेलपाड्याचा स्पेशल आगरी मसाला.
समोर बघताय भेजा तवा फ्राय, वजरी मसाला, कवटान भरलेली चिंबोरी, पापलेट तवा फ्राय कडक सजवलाय. आगरी स्टाईल मुंडी. समोर बघताय एक वेगळ्या टाईपची डिश, Chicken आलू रोस्ट, आपली तांदळाची भाकरी आणि बघताय Seafood आणि आगरी कोळी स्टाईल गावठी आयटम न भरलेला टेबल. तर समोर बघताय आपला टेबल भरलाय, दरबल आपला भरपूर काय आयटम आहेत त्याच्यामध्ये. सोबत आपले मित्र पण आहेत. पहिले यांना विचारू आपण थोडं टेस्ट केल्यानंतर, कारण ते येतात नेहमी. प्रशांत आहे आणि प्रसाद स्वतः मालक आहे. प्रसाद जरा सांगशील हे काय काय आहे, म्हणजे हे काय आहे, हे
ही मुंडी आहे, Chicken रोस्ट, चिंबोरी, पापलेट, वजरी, भेजा,
भेजा असं सध्या म्हणजे आपल्याकडे टेबल जास्त आपण मोठा दाखवू शकत नाही. अजून भरपूर आयटम आहेत, भरपूर म्हणजे इथं जागा नाही ना टेबलवर एवढे आयटम आहेत आपल्याकडं. सगळं भेटेल ना?
सगळा भेटेल, सगळा सगळा.
खाडींचं सगळं मासं, खाडींचं सगळं मासं, सगळं गावठी आयटम. तर आपले काही मित्र आले तिकडं, तर तुम्ही इकडे नेहमी येता का जेवायला?
हा, मी तर इथं आता सेकंड टाइम माझा यो आहे इथे आलेलो आहे. फर्स्ट टाइम आलो तेव्हा इतकी टेस्ट वाटली ना खाण्यात, म्हणजे आगरियांच्या सारखं. आगरी जेवण कसं असतंय, आगरी आगरी चाकणं म्हणजे सगळं आगऱ्यांच्या सारखं. आपल्याला जे योग्य वाटते ना आगऱ्यांच्या आपले घरगुती, तसं योग्य असं टेस्ट आहे इथे.
ओके, म्हणजे तुम्ही आलाय, तुम्ही टेस्ट तुम्हाला आवडली, बरोबर ना?
हा, आवडली.
टेस्ट आवडली. आता आज आपण आहे ना, आज आपण ज्या डिश आहेत त्या पण टेस्ट करणार आहोत, त्या आपण बघू काय काय आहेत ते. कारण मी अजून इथं जेवलो नाही, मी भले गावातला आहे पण मी अजून जेवलो नाही इथं, कारण मी बाहेर होतो त्याच्यामुळे यायला नाही भेटला मला. तर आज आपण या टेस्ट सगळ्या टेस्ट करणार या डिश, आणि नंतर सांगतो तुम्हाला कशी टेस्ट आहे. कारण आपल्या आगरी पोराचा हा Dhaba आहे, भरपूर कोणत्या कोणत्या धाब्यावर आपण जातो, टेस्ट नसली तरी वा वा करत राहतो. आपल्या आपल्या हक्काच्या पोराचा Dhaba आहे, तर नक्की एकदा इथे व्हिजिट करा. पहिला मी टेस्ट करतोय, नंतर शेवटचा रिव्ह्यू तुम्हाला देईन. काय सुरुवात करायची तुम्ही सांगा, काय सुरुवात करायची, काय भारी होतं तुला वाटलं दिवशी?
मला चिंबोरी जाम आवडलेली त्या दिवशी आणि आज पण तीच चिंबोरी इथे भरलेली आहे.
चिंबोरी पहिली दाखव, मी तुला चिंबोरी दाखवतोय. मी कधीच चिंबोरी घ्यायला दोन हाता वापरत नाही, आज तुम्हाला पहिल्यांदा वापरतोय. बघा चिंबोरी दाखवतो म्हणून. चिंबोऱ्या कसे भरले भेटतं बघा इथं, एकदम कवटान भरलेली आहे. जसे आम्ही तुम्हाला नेहमी व्हिडिओमध्ये सांगतो, कवटान भरलेल्या चिंबोऱ्या आहे बघ, कवटान भरलेल्या चिंबोऱ्या आणि यो सगळा चिंबोऱ्यांचा कवट. या अशा चिंबोऱ्या इथे भेटतात. तर चला घ्या, घे घे चिंबोरी घे. हम्म टेस्ट करा. मी नेहमी सांगतो, एखादी गोष्ट म्हणजे खाडीतली गोष्ट खायला मजा येते ना, ती चिंबोरी.
चिंबोरी एक नंबर इथे भरलेलं आहे.
मस्त आहे ना, भरलेली चिंबोरी एकतर, आणि ती बनवली पण भारी
मस्त आहे. इथे भरलेलं भारी वाटतं.
भारी आहे खरंच, चिंबोरी भारी आहे.
खावायला भरपूर मजा येते.
इथं आल्यानंतर पहिला चिंबोरी ऑर्डर करा, कारण आपली स्पेशालिटी आहे बोलल्यानंतर.
तुम्ही का लाजता हो? आपलाच आहे, चालू आहे ना.
आपलं चालू आपलं चालू काम.
चला एक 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 करून आम्ही सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतोय कशा लागतात त्या. चिंबोरी तर भारी आहे. आता आपण भेजा ट्राय करणार ना. भेजा, भेजा हाताशी तोडणं म्हणजे त्याचा जरा अपमान होईल ना, जरा बाहेरच्या लोकांच्या सारखा तोडू.
अरे टेस्ट करू
हम्म भेजा टाकतो का? भारी भारी.
हाताने आपला काम असतो.
परशाचा काय हाताशी टेन्शन नाही, खरंच भारी आहे.
हम्म.
मामा भारी बनवतात,
छान आहे पण.
मामाच्या हाताला चव आहे.
चव भारी आहे मामाच्या हाताला. सगळे आयटम मस्त बनवते,
कशा भेजा काय समजून टाका.
एक नंबर आहे.
ॲक्च्युली मी आपल्या एरियामधले उरण पनवेलमधले जेवढे सुद्धा धाबे वगैरे आहेत ना, हॉटेल्स वगैरे, ते गाववाल्यांचे धाबे आहेत किंवा भैयांचे वगैरे आहेत, बाहेरच्यांचे, सर्व मी फिरलेलो आहे. पण जी टेस्ट मला इथं भेटली आहे ना, ती माझी सेकंड टाईम मी इथे आलेलो आहे. जी टेस्ट मला इथं भेटली ती कुठंच नाही मिळू शकत आहे. कारण खाडींचा जेवढा सुद्धा मावरा आहे तो फक्त बेलपार गावामध्येच मिळतोय.
हा म्हणजे कसा मेन म्हणजे बेलपाडा गावाला अजून अद्यापपर्यंत तरी केमिकलचा कुठला हे नाही, त्रास नाही, त्याच्यामुळं खाडींचा मावरा अजून आमच्याकडचा म्हणजे बोलताना भाव आहे मावरा भाव. आपण चिंबोरी बघितली, भेजा बघितला, आत्ता बघणार आपण आपला गावठी आयटम म्हणजे वजरी आणि मुंडी. तर पहिला वजरी स्टार्ट करू. वजरी खाली तुम्ही नाही इथली
इतरी खा
इथली खाली वजरी म्हणजे ट्राय केली होती एकदा आणि अप्रतिम वजरी होती त्यावेळी. कारण बऱ्याच ठिकाणची जी वजडी असते ना, ती वजडी म्हणजे एक साफ करण्याची खूप तिला मेहनत असते वजडीला. पण लास्ट टाइम जी मी इथं वजडी खाली होती, एवढी अप्रतिम आणि स्वच्छ वजडी होती की म्हणजे आज पुन्हा ती डिश आम्ही खास खाण्यासाठी इथं आलो आहोत.
वजरी बनवण्याची पद्धत पण जरा वेगळी आहे.
हो.
हां बरोबर ना. आणि क्लिनिंग पण मस्त आहे,
आणि मसाले इकडचे तुमचे घरगुती मसाले आहेत का?
गावातलं नसेल.
छान आहे वजडीची टेस्ट.
वजरी भारी झाली हा. हम्म
मस्त टेस्ट आहे. आणि इतर ठिकाणी आपण खातो वजरी, तिचा वासच येऊन थोडासा प्रॉब्लेम होतोय.
हां अजिबात स्मेल नाही, डायरेक्ट वजरी आणि टेस्ट पण भारी आहे.
हम्म
हम्म.
मसाले मसाल्यांबद्दल जर चौकशी करायला लागेल. वजरी आणि मुंडी बोलल्यानंतर भाकरी, आपली तांदळाची भाकरी, ती पण आमच्या गावातूनच भेटते.
मी आत्ताशी गुंतलेली आहे ती आपल्या गावात रे.
तुम्ही गावात असं हा भाकरीशी भाकरीशी खावाला वजरी मुंडी आहे याची चवच वेगळी आहे आणि मजाच वेगळी आहे.
देवाची नाही
भाताशी कशाची मजा नाही, भाकरीला जास्त मजा आहे ना.
एक नंबर भाकरी, भाकरी
हम्म.
बघा ही वजरी एवढी भारी झाली ना, ती वजरी दोन मिनिटांनी संपली.
गावठी भाकरी.
आताची काय येते तुला.
मालकाला वजरी जास्त आवडली. आता वजरीच्या नंतर आपण ट्राय करू मुंडी. सर चालू मुंडी बघू, मुंडी कशी.
आपलं पण म्हणजे जर खाजनाचं आपलं मच्छीचं आयटम सोडलं ना तर हे आयटम आपला गावठी आयटम जास्त आवडतो. मुंडी पण भारी झाली.
मुंडीची टेस्ट करूया.
जाता जाता आहे ना आपण त्या कुक मामा आहेत ना त्यांच्याशी थोडंसं बोलू, कारण सगळे आयटम जवळ आम्ही टेस्ट केले, सगळे आयटम भारी आहेत. हे बघा, हे पॉपलेट जसं असतं नॉर्मली पॉपलेट, हे रोस्ट Chicken, या गोष्टी कॉमन असतात सगळीकडं.
मस्त आहे
पण जिथं या म्हणजे जसं Seafood आणि आपलं गावठी आयटम या गोष्टी धाब्यावर मेन असतात आणि त्या गोष्टी ज्या धाब्यावर चालतात, ज्या गोष्टी ज्या धाब्यावर म्हणजे भारी असतात, नेहमी त्या धाब्यावर गर्दी जास्त तुम्हाला बघायला भेटतं.
मी बी खाय ना, छान आहे.
आणि इकडची स्पेशालिटी ही आहे की आपले गावठी आयटम आपले आपले आणि आपले Seafood. चला आम्ही मुंडी एन्जॉय करतो. आपल्या धाब्यावरची स्पेशालिटी तर आपण बघितली, म्हणजे आपले Seafood खाडीतले आणि आपले गावठी आयटम. आता जी कॉमन जी Plate असते म्हणजे बोलतात पॉपलेट, पॉपलेट दाखव रे, तर पॉपलेट आपण टेस्ट करूया, कारण पॉपलेटमध्ये पण भरपूर प्रकारचे डिश येतात. भरलेला पॉपलेट, प्लेन पॉपलेट, रस्सा भरपूर आहे, भरपूर आहेत, मला स्वतःला भरपूर माहिती आहेत. तर हा पॉपलेट इथला जी स्पेशालिटी पॉपलेटची आहे ती बघू आपण. शिजलाय तर एकदम मस्त पॉपलेट भारी आहे, मार्केटचा आहे, किंवा आमच्या खारींचा नाही. पण विचार करू शकता तुम्ही, पॉपलेट सारखे Plate आम्ही सगळ्यात शेवटी घेतली, कारण आमची जी एक्साइटमेंट होती ती जास्त आपल्या Seafood म्हणजे खाड्यातली चिंबोरी आणि आपले गावठी आयटम याच्यावर होती. पापलेट पण मस्त आले, कारण मस्त आलं. घ्या ना तुम्ही, लागता कशाला. आता जवळजवळ आपला सगळा टेस्ट करून झालाय. तर इथं बघताय समोर एक वेगळी डिश आहे, Chicken आलू रोस्ट. मस्त आलू बटाटे आहेत आपले आणि Chicken आहे, रोस्ट केलाय. बघू प्रत्येकाने घ्या रे, कसं सगळे टेस्ट करायचे. सॉसेस पण आहे तिथं.
आलू पण भारी लागते रोज सोबत, एक नंबर वाटते,
हम्म
Chicken सोबत आलू वगैरे छान वाटतं. खूप कमी जागी असा बघायला मिळतं आपल्याला,
बघायला भेटते.
हा, मी तर म्हणजे असं पहिल्यांदाच बघितला की Chicken सोबत बटाटे पण आहेत, म्हणजे रोस्टमध्ये.
काहीतरी युनिक आयटम आहे.
मस्त आहे, मजा आली एकदम. सगळे आयटम पण आवडले.
एक नंबर.
आणि मी तर असं नाही सांगत का, कारण मी प्रमोशन करतोय, तर तुला हे रेट्स या ये असे या टेस्टमध्ये या क्वांटिटीमध्ये बोला, हे रेट्स कसे वाटले तुला? म्हणजे
रेट एकदम रिझनेबल आहेत दादा, कारण आपल्या एरियामध्ये जेवढे सुद्धा धाबे आहेत, म्हणजे आहेत उरण पनवेलमध्ये सुद्धा भरपूर धाबे आहेत, पण रेटबद्दल थोडं बघायला गेलं तर आपली जी म्हणजे असतात ना चार पाच पोरं मिळून जे पैसे करतात, क्वांटिटी करतात पाचशे हजार रुपये, मग त्यांना असे जे धाब्यांची टेस्ट जी आहे ती घेता येत नाही.
त्यामुळे तुम्ही नक्की इथे या, कारण इथले रेट एवढे रिझनेबल आहेत ना की तुम्हाला म्हणजे कमी पैशामध्ये तुम्ही खूप काही आयटम्स इथे टेस्ट करू शकताय.
तीच तर आपल्या धाब्याची खासियत आहे, तुम्हाला चांगल्या रेट्समध्ये चांगल्या डिशेस खायला मिळणार आहे.
शंभर टक्के दादा,
हा, मग काय बनवतस?
हे आपला आगरी पद्धतीचा चिंबोरा उकड,
उकड, आपली उकड चिंबोराची मजा आहे मग आवडला ना.
उकडाची चिंबोरा.
तिकडे काय आहे?
हे ताम आहे, खास आपल्या खाडीत मिळाली स्पेशल ताम.
ताम. हा, काय बनवलास?
हे खास आगरी पद्धतीची उकड म्हणून चिंबोऱ्याची बनवलेली आहे स्पेशल.
चिंबोरा यो मोठा
हो, आणि ही आपली बेलपा बेलपाडा खाडीतली खास ताम स्पेशल.
खाडींची ताम, आपल्या खाडींचे चवच आहे ना मच्छी. अहो नाव काय तुझा?
मी हेमंत पाटील, सारडेगाव.
साड्याचा का? तर बघली ना समोर चिंबोरा आणि ताम, ही तीन किलोची ताम वाहिनी आणली चिंबोरा आणि ताम.
खावाचं तर कडक साधा नाही.
डायरेक्ट खारींशी घेऊन आला, बोलतोय ये दाखवायलाच पाहिजे. तर चला करायची सुरुवात आपण.
शंभर टक्के.
घ्या ना. पहिली तू सुरुवात कर.
हम्म, हाय हाय. हा, तो बघ निघला बघ कसा
गोबा मासाचा.
खाडा काम ओके.
गोबा. शिंगरू माझेच नाव आहे.
वा, कसं आहे?
उकडलेली चिंबोरी. आपले जे मगाशी मित्र होते तिथे बसलेले आपल्या सोबत, स्पेशल त्याने सांगितलं उकड दाखव एखादी उकड, ही जे उकड उकडलेली चिंबोरी आणली, नेक्स्ट टाइम कोलब्या आणू. चला सुरुवात करा मग. तांब आहे इकडं तांब,
शिंगरू नको नंगी का तू? ताम टेस्ट करून दाखव ना बाई.
तीन किलोची तांब भारीच लागणार आहे, त्यांना काही शंकाच नाही. कारण आपल्या खारींचे याची घाई बघली का नाही?
हावरा.
<laughs> हम्म तांब
अरे फक्त ओपन करतो रे. ताम का तुम्ही?
तांब खतरनाक आहे. म्हणजे असं नाही की मी प्रमोशन करतोय किंवा या प्लेट्स या गाववाला आहे किंवा माझा मित्र आहे म्हणून मी सांगतोय का हा भारी हा भारी, असं नसतं. खरंच टेस्ट आहे. कारण मला एवढा तर आता एवढ्या सगळीकडे फिरून एवढ्या डिश बनवून, कारण मी स्वतः पण डिश बनवतो, त्याच्यामुळे मला एवढं तर समजतंय की टेस्ट कशी आहे. इकडे येणारी म्हणजे नेहमी येतात, आता सुरू झालंय पण ते येतात. कसं खरं टेस्ट कशी आहे,
खूप छान आहे, अप्रतिम टेस्ट
एक नंबर.
टेस्ट आहे म्हणजे लोकांना आपण सजेस्ट करू शकतो ना की तुम्ही येऊ शकता.
आहे आणि शंभर टक्के सर्वांनी या श्री बहिरीनाथ धाब्याला व्हिजिट द्या आणि इथली जी चव आहे, आगरी कोल्यांची चव, ती नक्की तुम्ही एकदा घ्या.
शंभर टक्के मी सर्वांना सांगेन की आपल्याच गाववाल्या पोराचा, आपल्या आगरी पोराचा Dhaba आहे, नक्की जास्तीत जास्त प्रेम द्या. आपण लोकांच्याकडे जातोच ना, तर आपल्या पोराच्याकडे या, टेस्ट बघा, तुम्हाला टेस्ट शंभर टक्के आवडेल. कारण मी असंच कोणाचं काही सांगणार नाही फुकटमध्ये, तर टेस्ट आवडेल तुम्हाला. तर या अशा सगळ्या डिशेस होत्या, असा हा Dhaba होता. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्हाला टेस्ट तर इथे येऊनच घ्यायला लागणार आहे, टेस्ट कशी आहे ती इथे येऊनच तुम्हाला समजणार आहे. ते एकदा या, टेस्टचा आनंद घ्या, इथल्या सीफूडचा, इथल्या गावठी आयटमचा आनंद घ्या, एन्जॉय करा. चला भेटू आपण असे का नवीन मध्ये. बाय.